श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, Marathi Gruhini special चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. स्वामी समर्थ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आज pitrupaksh पंधराविषयी खूप महत्त्वाची माहिती आलेली आहे. तीच माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. पितृपक्षात केलेल्या नैवेद्याचे तीन भाग का केले जातात? श्राद्ध घालण्याचा अधिकार कोणाला आहे? मुलगा नसेल तर श्राद्ध कोणी घालावे? स्त्रिया श्राद्ध घालू शकतात का? पूर्वजांच्या शांतीसाठी श्रद्धेने केलेले श्राद्ध हे प्रत्येकाला वेगळं समाधान देत असतं. अलीकडे तर या श्राद्धामुळे आपल्या मनातील अस्वस्थता दूर होण्यासही खूपच मदत होते. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात नोकरी धंद्याच्या निमित्ताने बऱ्याचदा मुलांना आई-वडिलांपासून दूर राहावं लागतं. त्यामुळे त्यांच्या उतारवयात ज्या तऱ्हेने त्यांची काळजी घ्यायला हवी, पण तसं होत नाही. नुसतीच काळजी नाही तर त्यांना साथ सोबत देऊन मानसिक आधार देण्याची गरज असते. वडीलधारे असतात तोपर्यंत त्यांचं महत्त्व आपल्याला कळत नसतं, मात्र ते आपल्याला कायमस्वरूपी सोडून गेल्यानंतर त्यांची उणीव खऱ्या अर्थानं जाणवू लागते. मग त्यांच्या अखेरच्या काळात आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकलो नाही ही सल मनात खोलवर बोचत राहते. अशावेळी श्राद्धाच्या माध्यमातून त्यांच्या आत्म्याच्या शांततेसाठी श्रद्धेने करण्यात येणारे श्राद्ध मनातील ही अस्वस्थता दूर करण्यासाठी काही प्रमाणात उपयुक्त ठरते. पितृपक्षात केलेल्या नैवेद्याचे तीन भाग का केले जातात? श्राद्ध भोजनासाठी जे पदार्थ बनवलेले असतात त्यांचे तीन भाग केले जातात. एक भाग गाईला दिला जातो, दुसरा भाग कावळ्यासाठी ठेवता आणि तिसरा भाग पाण्यात सोडला जातो. हिंदू संस्कृतीनुसार आपण पूर्वजन्म मान्य केलेला आहे. आपल्या मृत्युमुखी पडलेल्या पितरांना जेथे जसा जन्म मिळाला असेल तेथे त्यांना आपण दिलेल्या अन्नाचा भाग मिळावा म्हणून अशी योजना आहे. गाईला दिलेल्या अन्नाच्या माध्यमातून भूचर म्हणून जन्म मिळालेल्या आपल्या पूर्वजांना या अन्नाचा भाग मिळतो. पाण्यामध्ये सोडलेल्या भागामुळे आपले पूर्वज जलचर म्हणून वावरत असतील तर त्यांना तो भाग मिळतो. तर कावळ्याला दिलेल्या भागामधून पक्षीगणांमध्ये वावरणाऱ्या आपल्या पूर्वजांना त्यांचा भाग मिळतो अशी श्रद्धा असते. त्यात कावळ्याचे विशेष महत्त्व आहे. श्राद्ध घालण्याचा अधिकार कोणाला आहे? एकापेक्षा अनेक मुलं असणाऱ्या पितरांचं श्राद्ध घालण्याचा अधिकार हा ज्येष्ठ पुत्राला असतो. तो असमर्थ असेल तर तो अधिकार सर्वात शेवटच्या पुत्राला मिळतो. मुलगा नसेल तर श्राद्ध कोणी घालावे? स्त्रिया श्राद्ध घालू शकतात का? मुलगा नसेल तर श्राद्ध घालण्याचा कुणाला अधिकार आहे हे गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे. अगदी वाल्मिकी रामायणामध्ये माता सीतादेवीने आपले सासरे दशरथ यांना पिंड अर्पण करून तृप्त केल्याची कथा ऐकायला मिळते. वनवासात असताना राम, लक्ष्मण आणि सीतामाई राजा दशरथांचं श्राद्ध घालण्यासाठी गया तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातात. राम लक्ष्मण श्राद्धासाठी आवश्यक असणारे साहित्य जमा करण्यासाठी जातात.
त्यात दुपारची वेळ होते आणि राजा दशरथाचा आत्मा प्रकट होऊन पिंडदानाची मागणी करतो. सीतामाई एकटीच असते, ती अस्वस्थ होते. अखेर गाय, वटवृक्ष आणि केतकीच्या फुलांना साक्षी ठेवून वाळूचा पिंड करते आणि राजा दशरथाला अर्पण करते. यानं त्याचा आत्मा तृप्त होतो आणि राजा दशरथ निघून जातो. थोड्या वेळानं राम लक्ष्मण श्राद्धाचं साहित्य घेऊन येतात. तेव्हा सीतामाई सांगते की मी पिंडदान करून श्राद्ध घातलं आहे. यावर राम लक्ष्मणाचा विश्वास बसत नाही. ते म्हणतात, कोणतंही साहित्य नसताना तू कसं काय श्राद्ध घातलंस? तेव्हा सीतामाई म्हणते की गाय, केतकीचे फूल आणि वटवृक्ष याला साक्षी होता, त्यांना तुम्ही विचारा. रामचंद्र दरडावून तिघांना विचारतात तेव्हा गाय आणि केतकीचे फूल श्राद्ध घातलं नाही असं खोटं सांगतात. तर वटवृक्ष मात्र रामचंद्राच्या दरडावणीच्या स्वराला न घाबरता सीतामाईनं श्राद्ध घातल्याचं सांगतो. दोघं नाही म्हणतात, एकच जण श्राद्ध घातलं असं म्हणतो, म्हणून संभ्रम निर्माण होतो. तेव्हा स्वतः राजा दशरथ प्रकट होऊन सीतामातेने श्राद्ध घातल्याचं सांगतो. तेव्हा राम लक्ष्मणाचं समाधान होतं. यामुळे सीतामाता मात्र संतप्त होते आणि खोटं बोलणाऱ्या गायीला श्राप देते की तू पवित्र असूनही तुला उष्ट खावं लागेल. केतकीच्या फुलांना श्राप देते की तुम्ही सुंदर असला तरी तुम्हाला देवपूजेमध्ये वापरलं जाणार नाही. वटवृक्षानं योग्य साक्ष दिल्यानं त्याला मात्र सीतामाता वरदान देते, तू दीर्घायुषी होशील आणि अनेकांना सावली देशील. मुलगा नसेल तर पत्नी किंवा सुनबाईसुद्धा श्राद्ध घालू शकते. त्या दोघीही नसतील तर भाऊ, जावई, भाचा यांना श्राद्ध घालण्याचा अधिकार आहे. स्त्रियांना श्राद्ध घालण्याचा अधिकार आहे का याबाबतही मतमतांतर असले तरी गरुड पुराणात स्पष्टपणे स्त्रियांना श्राद्धाचा अधिकार दिलेला आहे. काही लोक आपल्या पूर्वजांना शांती मिळावी, ते तृप्त व्हावे या आदरापोटी श्राद्ध घालतात, तर काही जण आपण श्राद्ध घातलं नाही तर अतृप्त राहिलेले आपले पूर्वज आपल्याला त्रास देतील या भीतीपोटी श्राद्ध घालतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.